नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज देणार आहे. एक WD आता उत्तर भारतातून पूर्व भारताच्या दिशेने सरकतोय, तर दुसरा WD Afghanistan मार्गे उत्तर भारतात पुन्हा सरकण्याची शक्यता आहे. थोडं बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रातही आता नव्याने पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होऊ लागली आहे. सध्या केरळपासून जवळपास कर्नाटकच्या बहुतांश भागात, तेलंगणापर्यंत एक ट्रफ लाईन दक्षिण पूर्व भारतामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. सध्याच्या वातावरणानुसार आपण बघतो, भारताच्या पूर्व भागामध्ये आणि अरबी समुद्र, बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. उत्तर भारत आणि पश्चिम भारतातील पावसाळी वातावरण कमी झालं आहे. त्यात महाराष्ट्रातही सध्या पावसाचं वातावरण कमी आहे. काही भागात झालेल्या मध्य प्रदेश आणि कर्नाटक, तेलंगणातील गारपिटीमुळे महाराष्ट्रातील तापमानात थोडा बदल झाला आहे. मात्र हे तापमान उद्या पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. 30 तारखेला तापमान वाढेल. 1, 2, 3 तारखेपर्यंत जोरदार उष्णतेची लाट राहण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा तापमानात थोडी घट ही 4, 5 तारखेला होण्याची शक्यता आहे. 6 तारखेलाही तापमानात घट राहील. म्हणजे साधारणपणे आपल्याला असं दिसतंय की 4 तारखेनंतर पावसाळी वातावरण तयार होईल आणि त्यामुळे उष्णतेच्या लाटेची तीव्रता काही अंशाने कमी होण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलच्या अंदाजानुसार आज 28 तारखेला पूर्व भारतात WD सरकल्यामुळे दक्षिण पूर्व भारताच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरण राहील. थोडं पूर्व विदर्भाच्या काही भागात परिणाम राहण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात विरळ वातावरण राहण्याची शक्यता आहे, परंतु याचा प्रभाव पूर्व भारताकडे सरकला आहे. 30 तारखेलाही महाराष्ट्रात फारसा परिणाम होईल असं वाटत नाही. म्हणजे 28, 29, 30 महाराष्ट्रात वातावरण कमी राहील. विरळ स्वरूपामध्ये स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. वातावरणात बदल हा 1 तारखेपासून होणार आहे. नव्याने वातावरण WDचं उत्तर भारतात सरकण्याची शक्यता आहे. या WDमुळे उत्तर भारतासहित मध्य भारतातही पावसाळी वातावरण वाढू शकतं. 3 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. 3 तारखेपासून पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी अंदाज GFS मॉडेलने दिला आहे. 4 तारखेलाही वातावरण भारताच्या अनेक राज्यांमध्ये असण्याची शक्यता आहे.
5 तारखेला देखील महाराष्ट्राच्या अनेक भागात, खास करून विदर्भाच्या भागामध्ये वातावरण राहण्याची शक्यता आहे. भारताच्या अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती 6 तारखेला राहील. 7 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. म्हणजे जवळपास 3 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. सध्या WDचा प्रभाव हा पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे पूर्व भारतात अनेक राज्यांमध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. 29 तारखेलाही हे वातावरण पूर्व भारतापुरतं मर्यादित राहील. त्या दरम्यान थोडं केरळ आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागातही वातावरण राहण्याची शक्यता आहे. सध्याच्या अंदाजानुसार थोडं वातावरण हे 28, 29, 30 कमजोर राहण्याची शक्यता आहे. केवळ पूर्व भारतात त्याचा आणि दक्षिण भारतात प्रभाव राहणार आहे. मात्र 1 तारखेपासून पुन्हा या सर्व वातावरणात बदल होणार आहे आणि पूर्व भारताच्या भागाकडून पुन्हा हे वातावरण भारताच्या दिशेने सरकू शकतं असा अंदाज आहे. वातावरणात एक मोठा बदल 3 तारखेला होणं अपेक्षित आहे. उत्तर भारतात WD आल्यामुळे मध्य भारतात आणि राजस्थान, मध्य प्रदेश या काही भागात, छत्तीसगड, ओरिसा, आंध्र प्रदेश अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. महाराष्ट्रावर याचा परिणाम कमी आहे, परंतु तरी देखील महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होईल. 4 तारखेला देखील अनेक राज्यांमध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते. 5 तारखेला देखील राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश सहित उत्तर पूर्व राज्यांमध्ये देखील पावसाळी परिस्थिती निर्माण होते. आपण 6 तारखेला बघतो गुजरातवर पावसाळी परिस्थिती निर्माण होते, परंतु या सर्व प्रक्रियेत महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमी राहत आहे. आपण 7 तारखेला बघतो की गुजरातवर एक पावसाळी परिस्थिती निर्माण होत असल्यामुळे थोडं नाशिक पश्चिम, पालघर भागात किंवा मुंबई परिसरात देखील 7 तारखेला पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 7 तारखेनंतर थोडं नंदुरबार, नाशिक पश्चिम आणि पालघर, मुंबईपर्यंत वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तसं या काळात महाराष्ट्रात वातावरण कमी आहे. आज गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे. उद्या देखील याच जिल्ह्यात पावसाचा अंदाज आहे, मात्र सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने उद्या ढगाळ वातावरण वाढू शकतं. 30 तारखेला चंद्रपूर आणि गडचिरोली, गोंदियामध्ये पावसाचा अंदाज आहेच. त्याचबरोबर इगतपुरीपासून तर जवळपास गोव्यापर्यंत सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या दरम्यान ढगाळ परिस्थिती वाढू शकते. पूर्वेकडील पावसाच्या वातावरणाचा परिणाम पूर्व भारतावर, पूर्व भारतातील पावसाचं वातावरण पूर्व विदर्भावर 1 तारखेला परिणाम करेल असं दिसतंय. पूर्व विदर्भात 2 तारखेलाही पावसाचा अंदाज कायम आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पावसाळी प्रमाण वाढू शकतं. 3 तारखेलाही पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. थोडं जळगाव आणि अकोला जिल्ह्यात किंवा नाशिक जिल्ह्यातही, पुणे, सातारा, सांगलीच्याही भागात वादळी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वाढतोय. जळगाव, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात पावसाचं वातावरण वाढू शकतं 4 तारखेला. 5 तारखेला अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, अगदी वाशिम, बुलढाणा, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या भागात पावसाचा अंदाज वाढतोय. 6 तारखेलाही नाशिक पश्चिम, पालघर, मुंबईसह नंदुरबारच्या काही भागात, अगदी सातारा, पश्चिम पुणे भागात वातावरणाची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार होत असलेल्या पावसाळी परिस्थितीचा परिणाम पालघर, मुंबई, नाशिक, नंदुरबारवर किती होतोय हे 7 तारखेला बघावं लागेल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.